मोहोळ, माढा आणि करमाळा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. एकही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहू नये असे निर्देशही त्यांनी दिले.
जिल्ह्यात दहा सप्टेंबर रोजी उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी झाली होती. तर चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी मोहोळ, माढा, करमाळा तालुक्यात अतिवृष्टी होऊन शेती पिकांचं, घरांचं आणि अन्य बाबींचं नुकसान झालं. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोहोळ, माढा, करमाळा तालुक्यातील गावांना भेटी देत नुकसानीची पाहणी केली. तसंच तालुका प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे त्वरित करून अहवाल सादर करण्याबाबत निर्देश दिले. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे दुपारी मोहोळ तालुक्यातील आष्टी इथं अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचले. कोळेगाव आष्टी बंधाऱ्यातून सीना नदीमध्ये पाणी सोडल्यानं नदीकाठच्या गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतीचे पंचनामे लवकरच करण्यात येतील, तसंच शासकीय मदत लवकरात लवकर मिळेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान माढा तालुक्यातील कुर्डवाडी, रोपळे, म्हैसगाव, रांजणी या चार मंडळात अतिवृष्टी झाली. इथं अतिवृष्टीनं ऊस पिकांचं झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी यावेळी केली. केळी उत्पादक शेतकरी बालाजी शिरस्कर यांच्याशी संवाद साधून त्यांनी धीर दिला. दरम्यान सीना कोळेगाव प्रकल्पातून पाणी सोडल्यानं तांबे वस्ती इथलं कुटुंब पाण्यात अडकलं होतं. त्यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी स्वतः पाण्यात थांबून या कुटुंबाला बचाव पथकामार्फत सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं. यावेळी तहसीलदार सचिन मुळीक यांनी मोहोळ तालुक्यातील मोहोळ, नरखेड, सावळेश्वर या तीन मंडळात अतिवृष्टी झाल्याची माहिती दिली. तर तहसीलदार संजय भोसले यांनी माढा तालुक्यातील चार मंडळात अतिवृष्टी झाल्याचं सांगितलं. शेती पीक नुकसानीची प्राथमिक माहिती घेतली असून त्वरित पंचनामे करून अहवाल सादर करण्यात येतील असं संबंधित तहसीलदारांनी सांगितलं. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून करमाळा तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. संगोबा इथं सीना नदीच्या बंधाऱ्यावरून वाहणाऱ्या पाण्याची त्यांनी पाहणी केली. यावेळी ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी तहसीलदार शिल्पा ठोकळे, पोथरे गावचे सरपंच अंकुश शिंदे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान जिल्हा प्रशासन पूर परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.